ते मोबाईल घेऊन चेक करा, मोबाईल घ्या.
ए नाही नाही, मारत नसलं तर काय विषय नाही भाऊ.
तरी उभा करायची.
हा नाही
कुठे चालला तू आता?
मारतोय का आप्पा? नाही ना मारत, इमानदारीनं.
ओला उबर कुठे आहे?
हा, ए नाही, लक्ष्मी शपथ म्हणतोय तर जाऊ द्या. काय कर?
गाड्या खरेदी विक्रीचं आहे आपलं.
ए मारतोय का
नाही बाबा, दोन दिवस झालं बंदच आहे.
नक्की?
नाशिक फाट्यावर निघालोय, खरेदी विक्रीची गाड्या आहेत नाही आमच्या.
जाऊ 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 जाऊ.
नाही रे, बंद बंद.
थांब ना, धंदा तरी बघू दे की किती झालं.
हा, बघा की मग धंदा बघा, काय पण बघा.
नाही नाही ठीक आहे, आधी मारला असेल पण आता दोन दिवस झालं बंद आहे ना तुझं. दोन दिवसाचं बघ फक्त आप्पा. साईडला घ्या, साईडला.
आयडी कुठली पण दाखव फुकटावर.
भाऊ मारतोय का? मोबाईल मोबाईल दाखव, मोबाईल.
कुणाची आहे?
सगळं मोबाईल वर आहे भाऊ.
संगमवाडीचं लोकेशन लावले, वाकडी वारीवर पिकअप आहे त्यांचा. ड्युटी स्लिप दाखव, ड्युटी स्लिप दाखव.
ड्युटी स्लिप
माहिती मला I G F चा बंद आहे. हो, I G F पण आहे माझ्याकडे, सगळं आहे माझ्याकडे भाऊ.
I तुझ्याकडे हाय रे आप्पा, पण मारू नको एवढं सांग दे नाही का.
ड्युटी कंपनीची गाडी नाही येते, कंपनीची नाही.
जा जा जा, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. ए साईडला घे भाऊ. काय चालू आहे का ओला उबेर? नक्की बघू दे बरं मोबाईल जरा.
एक ट्रिप मारली मी, मला माहित पडलं.
काय गरज आहे का एक ट्रिप? काय अहो अख्ख्या दुनियाला माहिती आहे राव, तुम्ही म्हणताय एक ट्रिप मारली मी.
काय सगळे असेच जर म्हणायला लागले, एक बुकिंग मागे एक बुकिंग मागे, मला सांगा हे कशासाठी करतोय आपण? सगळे असेच म्हणायले तर आम्हाला माहित नव्हतं, आम्हाला माहित नव्हतं, असं जर म्हणल्यावर चालतंय का?
हा एक ट्रिप मारली म्हणते, एक ट्रिप राव तुम्हाला पटायला पाहिजे.
चालतंय का असं म्हणल्यावर?
एक ट्रिप म्हणताय तुम्ही खुशाल.
मी काय म्हणतो राजा, ऐक.
हा
आम्ही एकतर प्रेमान सांगतो, पुढं पोरं कानपटीत घालायला लागले.
हे बघा, एवढे पोरं उन्हामध्ये थांबलेले आहेत.
अरे बघ ना, अरे मी तर कंपनीचं करतोय तरी बी थांबतोय माहितीये का प्रत्येक वेळेस.
मी स्वतः गाडी उभं करायला थांबतो, स्वतः मी गाडी थांबलो. आता मला गाडीचं पाचशे करायला म्हणून मी निघालो.
काय आहे ना काका, आपल्यासाठी सगळं चालू आहे.
अहो नाही का अहो मग तुम्हाला साईडला घे बाहेर,
ए साईडला घे दादा, साईडला घे, हा साईडला घे भाऊ, साईडला. इकडे घे ना, इकडे घे ना, इकडे घे ना,
साईडला.
आतमध्ये जा इथे.
इकडे दाब इकडे. हा मोबाईल बघू दे आप्पा, मोबाईल बघू दे.
कस्टमर आहे का?
कस्टमर आहे का?
नाही नाही इथं
ओला उबेर दाखव ना तुझं. ओला उबेर कुठे आहे? कुठल्या मोबाईल मध्ये?
उबेर उबेर वापरत नाही,
नक्की गाडी कुठे चालू होतं मग?
कंपनीला आहे माझ्या.
कुठल्या कंपनीला?
ॲटमबॉक्स कंपनी, ॲटमबॉक्स.
हा कुठं आली? ए धंदा बघा याचा, धंदा बघा. ओला उबेर नाही का? ए घे पुढे घे.
आई जवली मार.
थोडं गाडी पुढे घ्या बरं.
दवाखान्याला घेऊन नाही बाबा. काय नाही, चालू नाही केलं. नाही नाही नाही
तुम्हीच असं करायचं म्हणलं कसं करायचं राहो?
नाही हो, नाही, चेक करा की दादा, कशाला जाते आपण?
आपल्यासाठीच चालू आहे ना हे.
अहो आपल्यासाठी चालू आहे, आम्ही कुठे चेक करूया?
मग तुम्ही एक दोन दिवस कमावचाल, मला सांगा, हजार दोन तीन हजार रुपये कमावचाल.
बघा ना, चेक करा. काय त्या उपयोगच नाही ना सगळ्यांसाठी.
हा मग
हे कोण आहे? घरचे आहेत का?
हो मी जाऊ दादा.
मारू नका बरं का, उगाच ते आपली एक दिवसासाठी आहे ना नुकसान नको.
नाही नाही नाही, अहो नाही, आपल्यासाठीच आहे दादा, आपल्यासाठीच आहे. नाही म्हणून म्हटलं चेक करावं दादा.
मग नाही नाही, जाऊ दे जाऊ हो, जाऊ दे जाऊ दे, लवकर जाऊ दे. ए जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. आई जवली कंपनीच्या पिकअपला उशीर झाला. हाय का मारतोय का?
ए, ते दाखवा, बघू दे.
धंदा बघा, धंदा बघा.
नाही नाही, उबेर मधलं आहे त्याचं, उबेर.
गेलं का? नव्हतं का? काय भाऊ ओला उबेर इमानदारीनं.
काय मारत बघून घ्या मोबाईल.
हळू हळू हळू.
माझा भाऊ आहे हा. हे बघा
नाही नाही आप्पा, तुझ्या इमानदारी नाही काय आहे ना, मनापासून पाहिजे ते.
एक जरी ट्रिप एक जरी ट्रिप मारली असेल बघा ना.
कसं आहे, जोर जबरदस्ती करून उपयोग नाही. जाऊ दे, नाही मारत आहे ना तू, नाही मारत आहे, विषय संपला भाऊ.
आज आज शपथ सांगतो, माझी काल पण गाडी सांगलीमध्ये उभी होती त्या मैदानात.
हा काय विषय नाही, चल जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
तीन गाड्या आहेत माझ्यावाल्या. मी कशाला, मी आपण माझ्या आपल्यासाठी चांगलं आहे, मी काय सपोर्ट करतो
हा, मग अरे आम्हाला काय काम आहे मला सांग बरं, आम्हाला नाही करू वाटत का मग?
दादा शपथ. मी तसं पण मी चालवत नाही पहिली गोष्ट.
ही पोरं इडी आहेत का थांबलेली? बरोबर आहे ना, जाऊ दे चल.
चालू मध्ये पण मी चालवत नाही.
हो घ्या साईडला काका जरा थोडीशी.
आता धंदा चेक कर.